तर नमस्कार, आज आम्ही आलोय जैनापूर येथे आणि जैनापूर कुठलं रबर बॉल क्रिकेट स्पर्धा चालू आहे, टुर्नामेंट चालू आहे आणि तिथं आपली टीम आहे. आणि आता बघत राहा म्हणजे पुढं काय काय होतंय. सगळे आल्यात, स्टार खेळाडू आहेत, जावेद सर आहेत, नंदू सर आहेत, सागर सर आणि फेकी बॉलर मधला योगेश पण आहे.
बायकोनं टोपी, दोन टोप्या, कानातलं
हा दोन आहेत
टोपड
कानातलं हा कानात टोपड, दोन दोन जॅकेट आहेत.
टोपडं कानातलं, जॅकेट किती आहेत त्याच्यात बी जॅकेट आहे मग त्याच्यात हा काळं, आणि त्याच्यात काय थंडीच आहे काय,
आणि हा टी शर्ट जॅकेट आहे काळ काळ जॅकेट आहे, काळ जॅकेट
ते पावसाळी
पावसाळी,
आणि हा टी शर्ट
आणि त्याच्यात
त्याच्यात टी शर्ट,
त्याच्यात टी शर्ट,
त्यात
त्याच्यात
त्याच्यात बनेल.
त्याच्यात
बनेन, त्यात बनेन,
ब्लाऊज,
ब्लाऊज आहे आहे आणि बरमोडा आणि
विराट विराट
त्यात निकॅप.
त्यात निक्याप, त्यात सॉक्स घालून तयारी
हा हा
वर पावसाळी जॅकेट,
म्हणल्यात गावा.
बायको म्हटलं माझा विराट खेळायला चाललाय म्हणून
हा
वर पावसाळी जॅकेट.
लावून दिले असेल.
हा
माझा विराट कोहली, माझा विराट कोहली,
आणि आमची आणि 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 आमच्या बायका आणि आमच्या बायका खेळात चला चला नाही का
चला चला बाई.
माझा विराट कोहली रे हो म्हणणार.
चला बाबू की
चला जातो की. हा, यांच्या तुमच्या घरात काय काय झालं खेळा येताना?
मास्तरच्या बायकोनं काय काय करून लावून पॅक करून लावून दिले की
बघ की चार चार घातला चार.
चार जॅकेट. तुमच्या घरात काय काय घालून दिलं?
आमच्या घरात तर मी काय सांगून आला असेल, संडास झाले साहेबांनी फोन केला, हा हा काळजी घे, सोमवार आपल्याला लय काम आहे, काळजी घे जरा तू विश्रांती घे.
ह्याला काल सलाईन लावल्यात काय, आणि आज आणि डॉक्टर म्हटलं आज भिजलास तर उद्या सकाळी डायरेक्ट आयसीयू मध्ये, आणि आता आणि खेळायला खास तुम्हाला सांगा साहेब,
रेस्ट घे म्हणून. खास मी गावातल्या गावात इकडे झालो, घराकडे गेलो नाही, मग घरात
माहितच नाही घरात.
घरात माहित नाही काय करायचं.
माहितच नाही.
तू काय सांगितलंयस? इकडे समोर आहे रे, समोर आहे. हा
ते त्याच्यावर चालतंय.
त्यामुळे हा त्याला सोडतात.
हा स्वराज आदिनाथ
आदिनाथ कोकल्याने घेऊन आलाय तो करायचा.
हा घ्या की या
तर या पद्धतीने आज टुर्नामेंट इथं पावसाळी टुर्नामेंट रबर बॉलच्या स्पर्धा चालू आहे आणि यात आमची पण इचलकरंजी टीम इचलकरंजीची टीम आहे. आणि बघा सर्वजण आता पहिलीच मॅच स्टार्ट होते
केस खाजायला,
आणि बॉलर मास्तर खतरनाक बॉलर आहे, केस काजवायला आणलाय आणि केस
केस खाजवायला आम्ही डॉक्टरला बोला ना.
<laughs>
ये हमारा बच्चा है, हम इधर बच्चा को लेके खेलने के लिए आए हैं.
बच्चा.
और ये बॉलिंग ऐसा चढ़ता है, ऐसा चढ़ता है, ऐसा चढ़ता है कि कि, कि बैट्समैन के ऊपर से बॉल जाता है.
और बॅट्समॅन उड़ उड़ के मारता है.
और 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 बच्चा बोलेगा, हाँ बच्चा बोले.
सुबह इसको बॉल किधर लगा मेरा भाई?
बच्चा बोले.
यहाँ लगे यहाँ.
हाँ, बच्चा किधर लगे?
ये आधे आधे लागू, आधे लागू, ये आधे लागू.
आड्या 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 लगा. काटा. Yes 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 yes.
Team चांगली आहे.
त्यामुळे
चांगलं आहे.
ओव्हरला शंभर रुपये, ओव्हरला साठ रुपये.
हम्म.
की तिकडं मरता काय तू?
काय काय झालं?
झाले आता टॉस आपण जिंकलाय.
हम्म.
टॉस जिंकून गोलंदाजीचा निर्णय घेतलाय, कारण का आपल्याकडे गोलंदाज
इंजुर्ड असल्यामुळे आज पहिली मॅच खेळू शकत
लोक मला बाहेर बसवलेले आहेत.
गोलंदाज मयूर
हम्म.
इंजुर्ड असल्यामुळे मी पहिली मॅच खेळू शकत नाही, त्याच्यामुळे माझ्यावरच आधीला घेतलेलं नाहीये.
मयूर जावेदा निहाल
हम्म.
ए इथं साहेब बोलायला आत.
हम्म.
आणि जर आपल्या आपला कुठलाही खेळाडू डबऱ्यात पडला, आपल्याकडे जेसीबी पण आहे.
मी इंजुर्ड असल्यामुळे पहिली मॅच खेळू शकत
<laughs> दाखव.
मास्तर मास्तर परत गबीरो गबीरो असं आपल्याकडे सगळे गोलंदाज फलंदाज सगळे आहेत असल्यामुळे आपण गोलंदाजी निर्णय घेतलेला आहे.
फलंदाज नाही रे, फलंदाज.
फलंदाज आपल्या पुढची टीम जरा स्ट्रॉंग असल्यामुळे आम्ही गोलंदाज निर्णय घेतलेला आहे. पुढचं जय सर सांगतील कमी.
ऍड्रेस सांग, ऍड्रेस. बाबा कुठे गेला तो? ऍड्रेस वाला सागर सर फोनवर आहे.
सागर सर कायम चिटकून असतात.
बॉलिंग मयूर आलं बघा आता आवाज बस.
सिद्धू.
नमस्कार, वाटले न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आज जैनापूर इथे रबर बॉल क्रिकेट स्पर्धा सुरू आहे आणि सामना आता सुरू आहे गलगले व्हर्सेस इचलकरंजीमध्ये. आणि गलगले यांची पहिल्यांदा फलंदाजी आहे. त्यांचे तीन गडी बाद झालेले आहेत आणि गोलंदाजीसाठी जावेद आहे इचलकरंजीकडून. दुसऱ्या ओव्हर तीन चेंडू झाले आहेत. हा स्कोर अजून आम्हाला माहित नाही काय, आम्ही मैदानाच्या बाहेर आहे. जरा दाखवा. मॅच चालू आहे, मॅच बघाय आलोय. स्पॉन्सर मला वाटलं घेतले, स्पॉन्सरलाच बाहेर बसवलंय. <laughs> वेळ आलेली आहे, माझी गरज भासली त्यांना. चाललोय मी, बघत राहा मॅच.